नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली, अगदी मनापासून स्वागत. बघा, आपण आज केमिकलच्या स्टॉकबद्दल डिस्कस करणार आहोत. दोन्हीही स्टॉक केमिकलमध्ये काम करतात आणि केमिकलचे हे खरोखर चांगले स्टॉक आहेत. आपण याच्यामध्ये जर आज इन्व्हेस्टमेंट करू तर याच्या काही कालावधीमध्ये एक 5-10 वर्षानंतर चांगल्या पद्धतीचे वेल्थ क्रिएट करणारे हे स्टॉक आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेची वाटते, कारण की या कंपन्यांचं या स्टॉकचं फंडामेंटल जर चेक केलं तर आपल्या नजरेसमोर येऊ शकते, आपणाला असं जाणू शकते की हां, खरोखर ह्या कंपन्या भविष्यात ग्रोथ करू शकतात. तर आपणाला चला तर या कंपनीबद्दल आपल्याला डिस्कस करायचं आहे, यांचं फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे आपणाला. बघा, प्रथम या कंपनीचं नाव बघूयात, अथर इंडस्ट्रीज लिमिटेड. या सध्याची स्टॉकची प्राईस जर मित्रांनो बघितली तर 837 रुपये स्टॉकची प्राईस आहे आणि ओव्हरऑल जर एका महिन्याचं जर रिटर्न जर बघितला तर 5 ते 6%पर्यंत ही कंपनी मायनस वाटते आपल्याला. 6 महिन्यामध्ये जवळपास 20%पर्यंत ही कंपनी आपल्याला मायनस दिसते. मॅक्सचा जर विचार करूयात तर एक 8%पर्यंत या कंपनीनं प्लसमध्ये रिटर्न दाखवलेला आहे, पण मार्केटला लिस्ट होऊन कंपनीला वेळ झालेला आहे. तर मार्केटला 3 जून 2022, बरोबर आहे, 22 पूर्ण गेला आणि 23 म्हणजे एक ते 1.5 वर्ष कंप्लीट होत आहे या कंपनीला, 1.5 ते 2 वर्ष. आणि 2 वर्षामध्ये कंपनी एकदम फ्लॅट आहे, जवळपास 8 ते 9 ते 10%पर्यंत आसपास आपल्याला रिटर्न दाखवलेला आहे या कंपनीनं, बरोबर आहे. तर एक वेळ अशी होती की कमी दिवसामध्ये या कंपनीनं चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स दाखवला होता एका वर्षामध्ये, बरोबर, जवळपास 45%पर्यंत चांगला रिटर्न दाखवला होता आणि एका रेंजमध्ये होती कंपनी. आणि आता या कंपनीवर कुठली बॅड न्यूज नाही, काय नाही, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. या कंपनीचं मॅनेजमेंट पण खूप चांगल्या पद्धतीचं आहे. तर आता आपल्याला हा सध्या स्टॉक जर इन्व्हेस्टमेंट करण्याचा जर विचार केला तर आपल्याला हा स्टॉक आता सध्या 25%पर्यंत डिस्काउंटवर मिळतो. मित्रांनो, मला एक सांगावंसं वाटते, जर आपली नजर जर लांब जर असेल की आपली आपली खरंच वेल्थ क्रिएट करण्यासाठी जर आपण हा स्टॉक हाच नव्हे तर कुठलाही स्टॉक आपण इन्व्हेस्टमेंट जर लाँग टर्मसाठी जर करत असेल तर जास्त 10-5% किंवा 20-25%चं जास्त विचार न करता आपण एक लाँग टर्मसाठी जर चालायचं असेल तर छोटी कॅपिटल लगेच टाकून द्यायची आपण आणि त्याच्यामध्ये आपली भागीदारी आपण घेऊन ठेवायची, आपला एक हक्क आपण याच्यामध्ये स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करून ठेवायचा. म्हणजे जेणेकरता काय होते, आपण 1-2 क्वांटिटी जरी घेतली, एक जरी क्वांटिटी घेतली, मान्य करा आपणाला हा 837 रुपयाला एक स्टॉक मिळतो. आपण आज एक जरी क्वांटिटी घेतली तर म्हणजे काय होते नेमका असं आपल्या लक्षात राहत नाही, पण एक क्वांटिटी जर घेतली आपण तर हा स्टॉक आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड होतो आणि रोजच्या रोज आपल्याला हे पर्सेंटेजमध्ये आपल्या नजरेसमोर दिसत येते, बरोबर आहे. असे नवीन नवीन स्टॉक नाही आपण रोज नजरेसमोर नाही ठेवत आपण आणि किंवा ठेवू बी शकत नाही आणि याच्यावर नजर जाऊ बी शकत नाही माणसाची, बरोबर आहे.
पण काय होतं नेमकं, आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये एक जरी क्वांटिटी घेऊन आपण ॲड करून जरी ठेवली ना, तर आपली रोजच्या रोज आपल्या पोर्टफोलिओ आपण रोजच्या रोज बघत असतो, बरोबर आहे. रोजच्या रोज आपला पोर्टफोलिओ आपण बघत असताना आपल्या स्टॉकवर आपली नजर चालते की हां, स्टॉक किती पडायला आहे खाली, किती वर चालला आहे, याच्याबद्दल काय म्हणजे कोणी जरी याच्याबद्दल न्यूज सांगितली तर आपलं त्याच्यावर लक्ष असते, बरोबर आहे. तर आपल्याला असे आपण वॉच लिस्टमध्ये ठेवणे किंवा आपण नुसतं डोक्यामध्ये ठेवणे याच्यापेक्षा आपण काय करायचं, आपल्याला जर पसंत आला तर एक क्वांटिटी मात्र आवश्यक घेऊन ठेवायची, म्हणजे त्याच्यावर आपली सतत नजर असते. हे करणं आपल्याला गरजेचं आहे. ज्या दिवशी आपण हे करू त्या दिवशी आपलं त्याच्या स्टॉकवर आपली नजर सतत राहील, आपली नजर रोजच्या रोज अशा स्टॉकवर राहील. तर चला बघूयात या कंपनीचा एक वेळेस आपल्याला फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे. मार्केट कॅपचा जर या कंपनीचा विचार केला तर एक 11,000पर्यंत, 11,000 करोड या कंपनीचं मार्केट कॅप आहे. करंट प्राईस जर बघितलं तर 837 रुपयाला आपल्याला एक स्टॉक पडू शकतो. स्टॉकचा पी जर बघितला तर 85चा आहे. मित्रांनो, स्टॉकचा पी 85चा आहे, म्हणजे थोडीशी आपल्याला ही कंपनी इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी महाग वाटते, पण आपल्याला लाँग टर्मसाठी चालायचं. एक क्वांटिटी जरी इन्व्हेस्टमेंट करायची, एका क्वांटिटीमध्ये एक क्वांटिटी जरी खरेदी करायची आपल्याला, तर पीचा विचार जास्त केला जात नाही. आपल्याला पीचा केव्हा विचार करायचा, जेव्हा आपल्याला जास्त अमाऊंट आपली ॲड करायची तेव्हा आपण विचार करू शकतो. हां, जास्त आपल्याला अमाऊंट करायचीच नाही, कारण की छोट्या छोट्या कंपनीमध्ये जास्त अमाऊंट कधीच इन्व्हेस्टमेंट करायची नसते. तर स्टॉकचा पीचं थोडंसं आहे हायमध्ये थोडंसं जास्त वाटतो, तर आपल्या कॅपिटल आपल्याला कमी इन्व्हेस्टमेंट करायची. बघा, ROC बघितलं तर कंपनीचं 18% आणि ROA बघितलं तर 15%, फेस व्हॅल्यू आपल्याला 10चा दिसतो. आता बघूया सेल कशा पद्धतीने कंपनी करते, सेलमध्ये काय रिस्पॉन्स दाखवते कंपनी. इथं बघू शकतो आपण मार्च 2014मध्ये सेल बघा 0, त्याच्यानंतर मार्च 2015मध्ये 1 करोड, परत 0 झाली कंपनी, नंतर 24 करोड, नंतर 109, 201, 302 आणि त्याच्यानंतर 450, 590, 651 आणि 664. म्हणजे कंपनी आता कुठेतरी चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स दाखवत आहे आणि एक ग्रोथ आपली वाढवत आहे सेलमध्ये, बरोबर आहे. तर आपण या कंपनीचा एक वेळेस नेट प्रॉफिट बघूयात, म्हणजे आपल्या लक्षात येऊन जाते कंपनी प्रॉफिटेबल आहे की नाही. बघा, सुरुवातीला 1 करोड मायनसमध्ये होती कंपनी, 1 करोडहून डायरेक्ट प्लसमध्ये गेली 8 करोडना, नंतर 23 करोड, त्यानंतर 40 करोड, त्याच्यानंतर 71, त्यानंतर 109 आणि 130 आणि 125. म्हणजे कंपनी आता हळूहळू कुठेतरी प्रॉफिटही सुद्धा करायला लागली. या कंपनीचं जर आपल्याला बॅलन्स शीटचा जर विचार करूयात कंपनीचा, तर बघू शकतो आपण इथं बॉरोईंग. बघा, कंपनीनं आपलं कर्ज कमी कमी करत आणलेलं आहे. सुरुवातीला बघू शकतो आपण 100, त्याच्यानंतर 147, 200, 211, 291, 16 आणि 17. म्हणजे कंपनी कुठेतरी आता कर्ज कमी कमी करत येत आहे. म्हणजे येत्या काही पुढच्या नंबरमध्ये कंपनी कर्ज आपली कर्जमुक्त बी होऊ शकते ही कंपनी, बरोबर आहे. तर फक्त 17 करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि रिझर्व किती यांच्याकडे जास्त दिसतो बघा, 1900 करोड रिझर्व यांच्याकडे, म्हणजे रिझर्वच्या तुलनेत यांच्याकडे कर्ज ना के बराबर आहे. खूपच जास्त यांच्याकडे रिझर्व आणि रिझर्व कंपनी वाढवत आहे. बघा ना, सुरुवातीला 7 करोड, त्याच्यानंतर 30, त्याच्यानंतर 70, त्यानंतर 164, त्यानंतर 274, त्यानंतर 1120 आणि आता 1914. म्हणजे रिझर्व्ह कंपनी वाढवत आहे आपला आणि कर्ज कंपनी हळूहळू कमी करत चाललेली आहे. म्हणजे आपण लक्षात ठेवू शकतो की कंपनीवरचं कर्ज हळूहळू कमी होत आहे, कंपनी कर्जमुक्त होण्याच्या मार्गावर आहे. आपण इन्व्हेस्टरचा विचार करूयात. शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर 81% इथं शेअर होल्डिंगमध्ये प्रमोटरकडे दिसते आणि फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास 2%पर्यंत आहेत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये 12%पर्यंत आहेत, बरोबर आहे. आणि पब्लिककडे फक्त 4% आहे. म्हणजे बाकी उर्वरित 95 ते 96% ही इन्व्हेस्टर लोकांकडे. आणि तुमच्यापुढं स्टॉक मांडण्याचा मी हा उद्देश केला की मला जे एखादा पॉईंट चांगल्या पद्धतीचा वाटतो की असं जसं की इन्व्हेस्टर असो किंवा कंपनीवरचं कर्ज असो किंवा एखादा चांगला बिझनेस, आता आपणाला कुठला तरी एखादा पॉईंट असा बघणं गरजेचं की हां एक पॉईंट आपण बघून या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. बाकीचे जरी पॉईंट थोडेफार ॲडजस्ट करण्यायोग्य असतील तर आपण ॲडजस्टमेंट करू शकतो. कमी जास्त तर प्रत्येक गोष्टी आता 100% सगळ्या गोष्टी सगळ्याच कंपन्यामध्ये 100% सगळे पॉईंट व्यवस्थित नसतात, कुठली तरी गोष्ट एखादी कमी असते, पण एखादी गोष्ट अशी असते की तिच्यावर खरंच आपण भरोसा ठेवू शकतो. आता या कंपनी एक केमिकलची कंपनी आहे, बरोबर आहे. पण आपल्याच्या नजरासमोर जर हे आपण शेअर होल्डिंग पॅटर्न जरी नजरासमोर ठेवलं तरी आपण एवढ्या गोष्टीहून आपली थोडी कॅपिटल आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. का तर प्रमोटरकडे 81%पर्यंत प्रमोटर होल्डिंग आहे, फॉरेन इन्व्हेस्टर याच्यामध्ये 2% आहे, डोमेस्टिक इन्व्हेस्टर याच्यामध्ये 12% आहेत, बरोबर आहे. आता इथली इन्व्हेस्टमेंट या लोकांनी करून ठेवलेली आहे, यांची कितीतरी यांनी कॅपिटल आपलं इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे. मग आपल्याला थोडे कॅपिटल आपण इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही का अशा स्टॉकमध्ये? हां, हे एक पॉईंट जरी आपल्या लक्षात आला ना की कुठंतरी एखादा पॉईंट की किंवा कर्ज कमी आहे कंपनीवर, कर्जमुक्त कंपनी, एक जरी पॉईंट चांगला वाटला ना आपल्याला तरी आपण थोडी कॅपिटल टाकून त्या स्टॉकमध्ये आपण चालणं गरजेचं आहे. म्हणजे तुमच्यासमोर मांडण्याचा हा उद्देश होता की या स्टॉकमध्ये जवळपास 95 ते 96% ही इन्व्हेस्टर लोकांकडे होल्डिंग आहे आणि 4% फक्त पब्लिककडे आहे. त्यामुळे तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न केला. आणि नजर असू द्या स्टॉकवर, इन्व्हेस्टमेंट करा अथवा नका करू, पण स्टॉकवर नजर मात्र सतत ठेवा. बघा, तर नेक्स्ट स्टॉकबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. नियोजन केमिकल लिमिटेड हा एक केमिकलमध्ये कंपनी ही काम करते आणि स्टॉकची प्राईस जर सध्याची बघितली तर 1400 रुपये स्टॉकची प्राईस सध्या आपल्याला दिसते. ओव्हरऑल रिटर्न जर बघितलं एका महिन्याचा तर 5%पर्यंत मायनस दिसतो, 6 महिन्यामध्ये 10%पर्यंत मायनस दिसते आणि मॅक्सचा जर विचार केला तर 434%पर्यंत ही कंपनी आपल्याला प्लसमध्ये दिसते, पॉझिटिव्ह दिसते. बघा, मार्केटला लिस्ट झालेल्या कंपनीला जवळपास 10 मे 2019 म्हणजे 19, 20, 21, 22, 23 जवळपास 4 ते 5 वर्ष कंप्लीट होत आहेत आणि या कंपनीने एक 434%चा रिटर्न आपल्याला दाखवून दिलेला आहे. बघा, तर ही कंपनी काही कमी दिवसामध्ये या कंपनीला चांगला पद्धतीचा रिस्पॉन्स दाखवलेला होता, जवळपास 600%पेक्षाही जास्त एक येत्या मागील 3 वर्षामध्ये, बरोबर आहे.
मागील 3 वर्षामध्ये 600%पर्यंत चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स दाखवलेला होता आणि एका चांगल्या रेंजमध्ये आपल्याला हा स्टॉक मिळतो होता आणि डिस्काउंटला पण सुद्धा मिळतो. जवळपास 30%च्या आसपास डिस्काउंटला असेल, हा 25%पर्यंत आपल्याला हा स्टॉक डिस्काउंटलाही सुद्धा मिळतो. इन्व्हेस्टमेंट करण्याचा जर विचार असेल तर आपण इथे इन्व्हेस्टमेंट करू शकतो. लॉंग टर्मसाठी जर विचार करायचा तर जास्त डिस्काउंटचा याचा विचार अजिबात नाही करायचा. थोडी कॅपिटल टाकायची आणि आपल्याला स्टार्ट करायची. फक्त त्या अगोदर आपल्याला स्टॉक पसंत येणं गरजेचं आहे, स्टॉकचं बिझनेस येणं लक्षात आपल्या गरजेचं आहे. बघा, आपण लॉंग टर्मसाठी चालताना फक्त एवढाच विचार करायचा की बिझनेस कसा आहे कंपनीचा, इन्व्हेस्टर कशा पद्धतीने कंपनी आहेत आणि कंपनी ग्रो भविष्यात करू शकते का. बस ह्या गोष्टी जर लक्षात आल्या तर आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. कंपनीवर कर्ज वगैरे चेक करून आपण इन्व्हेस्टमेंट करावी. आणि कुठलाही स्टॉक जास्त जर कमी दिवसामध्ये जर ज्या स्टॉकने जास्त ग्रोथ घेतली तर तिथं प्रॉफिट बुकिंग ही नक्की होत असते आणि प्रॉफिट बुकिंग झाली आहे तेव्हा आपल्याला डिस्काउंटला हा स्टॉक मिळतो. आपला जर नवीन जर स्टॉक घेण्याच्या एंट्री घेण्याची जर इच्छा असेल तर आपण अशा डिस्काउंटचा जर आपण फायदा घेतला तर आणखीन चांगल्या पद्धतीचा आपल्याला. बघा, इथं जेव्हा खाली गेली होती तेव्हा जर विचार केला कोणी तेव्हा किती पडला होता स्टॉक हा, जवळपास हा स्टॉक 30%पर्यंत मिळत होता आणि आता किती मिळतो, 20 ते 25%मध्ये. म्हणजे तेव्हापासून हा बघ, खाली पडल्याच्या नंतर जरी इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्याला जवळपास तेव्हापासून 40%पर्यंत मिळालेला रिटर्न. हे कळणं गरजेचं आपल्याला. खाली पडलेला स्टॉक आहे आणि इन्व्हेस्टमेंट करण्याजोगी जर कंपनी आपल्याला योग्य वाटत असेल तर लगेच आपण थोडी कॅपिटल टाकून द्यायची आणि लगेच लॉंग टर्मसाठी चालायचं. जेणेकरता आणखीन जर भविष्यात हा नंबर कंपनी चांगली काम करते, परफॉर्मन्स कंपनी चांगला दाखवते, पण दुर्दैवानं असा जर स्टॉक जर खाली पडला, आपल्याला डिस्काउंटला जर मिळतो तर आणखीन आपली कॅपिटल आपण ॲड करू शकतो, आपले ॲव्हरेजिंग आपण आणखीन करू शकतो ना. तर त्यासाठी आपल्याला थोडी क्वांटिटी घेऊन आपल्याला या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. तर चला आपण जास्त वेळ न घेता या कंपनीचं या स्टॉकचं फंडामेंटल चेक करूयात, तेव्हा आपण डिसाईड करू शकतो या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू की नाही करू. मार्केट कॅपचा जर विचार केला कंपनीचा तर 3600 करोड कंपनीचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी जर बघितला तर 1400 रुपयाला आपल्याला जवळपास एक स्टॉक पडू शकतो हा. आणि स्टॉकचं करंट प्राईस हा. आणि स्टॉकचा पी जर बघितला तर 74 रुपये एक 74चा स्टॉकचा पी दिसतो आपल्याला. डिव्हिडंड पण सुद्धा देते ही कंपनी, 0.21%पर्यंत डिव्हिडंड सुद्धा देते. ROE कंपनीचा बघितला तर 13% आणि ROE बघितलं तर 10% आणि फेस व्हॅल्यू 10 दिसतो. तर आपल्याला काय बघायचं आता, सेल आणि नेट प्रॉफिट कंपनी कशा पद्धतीने करते हे बघणं गरजेचं आहे. मार्च 2014चा आपल्यासमोर डाटा दिसतो. 74%, त्याच्यानंतर 84%, त्याच्यानंतर 100, 110, 161, 239, 306, 336, 447, 686 आणि 729. म्हणजे कंपनी चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स दाखवते आणि सेलमध्ये कंपनीचे चांगल्या ग्रोथ आपल्या नजरेसमोर दिसून येते. बघा, नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर इथं बघू शकतो आपण 5 करोड, 8 करोड, 11, 21, 29, 31, 45, 50 आणि 50, म्हणजे कंपनी प्रॉफिटही चांगल्या पद्धतीने मिळवून देत आहे आणि सेलही चांगल्या पद्धतीने मिळवून देत आहे. तर आपल्याला इथं कर्ज बघायचं या कंपनीवर कशा पद्धतीचं आहे, कर्ज कमी आहे की जास्त आहे. कर्जाचा विचार जर केला तर इथं कर्ज आपल्याला दिसू शकते. बघा, 468 करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व 472 आहे. म्हणजे तुलनेत जर विचार केला तर रिझर्व तेवढं आहे तेवढंच या कंपनीवर कर्ज पण आहे. तर एक आपल्याला पॉईंट हे लक्षात असणं गरजेचं आहे. बघा, इन्व्हेस्टर लोकांचा जर विचार केला या कंपनीचा तर प्रमोटरकडे जवळपास 56%पर्यंत होल्डिंग आहे आणि फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये 4.5% आहे. डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास 23%च्या आसपास आहेत आणि पब्लिककडे फक्त 15% आहेत. हाही पॉईंट तोच आहे की इन्व्हेस्टर लोक चांगल्या पद्धतीचे आहेत इथं. आणि तिथेही बघितलं आपण अगोदरच्याही कंपनीमध्ये बघितलं एथर इंडस्ट्रीमध्ये त्या तर कंपनीत प्रमोटर होल्डिंग जवळपास 95 ते 96%पर्यंत इन्व्हेस्टर लोकांकडे आणि 4 ते 5% फक्त पब्लिककडे. आणि या कंपनीमध्ये सुद्धा फक्त 15% ही पब्लिककडे, बाकी उर्वरित 85% ही इन्व्हेस्टर लोकांकडे. म्हणजे नक्कीच ही कंपनीमध्ये काहीतरी स्कोप आहे, ही कंपनी वाढण्याच्या मार्गावर आहे. या लोकांनी भरपूर अशी इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली या स्टॉकमध्ये, बरोबर आहे. इथं प्रमोटरनं थोडीशी प्रॉफिट बुकिंग केलेली आहे, पण तीच प्रॉफिट बुकिंग कोणी उचललेली आहे परत फॉरेन इन्व्हेस्टर इथं 4% होते, इथं 4.5% झाले, इथं 20% होते, तर इथं 22 ते 23%पर्यंत डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा झालेत, बरोबर आहे. हे आपल्याला कळणं गरजेचं आहे की लोक इन्व्हेस्टमेंट का करतायत, की याचा मागचा उद्देश काहीतरी वेगळा असावा. तर आपल्याला हे लक्षात ज्या दिवशी आल्यात अशा गोष्टी त्या दिवशी आपल्याला समजू शकतं की खरंच या कंपनीमध्ये काहीतरी ग्रोथ येणार किंवा हा स्टॉक काहीतरी इन्व्हेस्टमेंट करण्यायोग्य आपल्याला वाटू शकतो. बरं, तर आपण या चार्टवर एकदा परत जाऊन या चार्टचा एक वेळेस आपण ॲनालिसिस करू शकतो. बघा, चार्टवर परत आलो आहोत. नियोजन केमिकल लिमिटेड कंपनीचं सध्याचं नाव दिसते आपल्याला, सध्या दिसते 1400 रुपये प्राईज आहे या स्टॉकची. आणि बघा, आपल्याला रेंजमध्ये बऱ्याच दिवसापासून हा रेंजमध्ये एका रेंजमध्ये आणि जास्त आपण याचा विचार न करता तुमचा जर विचार असेल या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचा, आपला जर विचार असेल तर आपण इथे इन्व्हेस्टमेंट करू शकतो, कारण की आपल्याला सध्या तरी हा स्टॉक डिस्काउंटला मिळतो आणि जास्त या स्टॉकमध्ये जास्त व्होलेटाईल नाही. बघा, एका रेंजमध्ये हा स्टॉक बऱ्याच कमी दिवसामध्ये चांगले पर्सेंटपर्यंत या स्टॉकने मिळवून दिलेले होते आणि आता आपल्याला हा स्टॉक डिस्काउंटला सुद्धा मिळतो. तर लॉंग टर्मसाठी जर विचार असेल तर आपल्यासाठी हा स्टॉक बेहतर असू शकतो. केमिकलचा स्टॉक आहे आणि इन्व्हेस्टमेंट करण्यायोग्य स्टॉक आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. नवीन जर चॅनलला कोणी व्हिजिट केला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत मित्रांनो जय जय हिंद, जय महाराष्ट्र.